मम्मी.
चला मी ना आता रात्रीचा भात राहिला होता ना त्याला फ्राय करते. काय झालं, काय पाहिजे तुला? तर मी मस्तपैकी भात रात्री राहिलेला, मग आता मुलं खात नव्हती तर म्हटलं चला भात राहिला तर फ्राय करावा. जास्त टाकलं नाही, कांदा, शिमला मिरची, थोडा टमाटर घेतला आहे फ्रायसाठी आणि हे पत्ताकोबीचे कट करून घेतले, ते पण तेलात टाकून घ्यायचे, धुवून स्वच्छ घेतले. त्याच्यात ना चवीनुसार थोडे जिरे टाकायचे तडक्यासाठी. सहा जिरे टाकू शकता, जिरे टाकू शकता. जिरे थोडा एक चम्मच मोहरी, मस्त तेलात असं फ्राय करून घेते. त्याच्यानंतर हळदी एक चम्मच, चांगलं असं <coughs> जरा भाजी शिजोस्तोवर ना फ्राय करून घ्यायचं. चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर <coughs> धनिया पावडर चवीनुसार टाकायची. मिठाने काय होतं, भाज्या लगेच शिजतात, जास्त काय करायचं नाही. तुम्ही तिखट खाता तेवढं त्याप्रमाणे टाकू शकता. हे लाल तिखट एक चम्मच टाकलं. आणि असं रात्री राहिला भात तर असं वेस्ट होतं, मग त्याच्यापेक्षा पुलाव बनवू शकता तुम्ही, राईस असं पुलाव राईस वगैरे असं छान लागतं. मग त्याच्यानंतर हा मी ना बादशाह बिर्याणी मसाला आहे तो टाकून घेते, त्यामुळे जास्त जरा चव येते भाताला मिडियम गॅसवरती. आणि ना थोडंसं बटर बी टाकते. बटरने काय होतं जरा टेस्ट येतो. आणि रात्रीचा भात शक्यतो कोणी खात नाही, मुलं असं राहिलं शिळा भात नको म्हणून, त्याच्यापेक्षा मग असं फ्राय करायचा, खूप टेस्टी लागतो. आणि पटकन रेसिपी होते, जास्त वेळ घेत पण नाही, दोन ते तीन मिनटात बनवून होते. मुलांच्या टिफिनला पण असं बनवून देऊ शकता. मस्तपैकी राईस झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही.
रोज मुलांना काय वेगवेगळं खायचं असतं घरी असलं की. एक दिवस पावभाजी तर एक दिवस काय वडापाव तर एक दिवस भात फ्राय, राईस फ्राय, हे ते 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 चालू असतं. मग त्यामुळं आज म्हटलं वेगळंच काहीतरी बनवावं मुलांच्या नाश्त्यासाठी. मस्तपैकी मी आज राईस फ्राय केला. खूप छान दिसतोय, वास पण खूप छान येतोय. मस्त भा राईस फ्राय झाला आहे आपला, बघू शकता, आणि किती छान पण दिसतोय. तर राहिलेला भात तुम्ही वेस्ट करू शकत नाही, असा राईस फ्राय करू शकता. तर नक्की कसं झालं आहे नक्की सांगा कमेंट करून.